सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या पंधरा जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार. उद्यापासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर महाराष्ट्रातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये उद्यापासून आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राची अपडेट. राज्यातील नेमक्या कोणत्या भागात उद्या पाऊस होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या पंधरा तारीख आहे. उद्याच्या दरम्यान संपूर्ण कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात उद्या आपल्याला वातावरण बदललेले पाहायला मिळेल. यातील काही भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस उद्या होईल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणात जो पाऊस होणार आहे त्यामध्ये उद्या वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या परवा दोन दिवस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील उद्या वातावरण बदललेले पाहायला मिळेल. यातील काही परिसरात उद्या रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्यापासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये हा भाग बदलत पाऊस होणार आहे. पंधरा, सोळा आणि सतरा जुलै दरम्यान देखील राज्यात पावसाचे वातावरण कायम राहिलेले आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.